नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित M C Q questions. Chhatrapati Sambhaji महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? पर्याय एक शिवनेरी, दोन पुरंदर, तीन पन्हाळा, चार सिंहगड. तर पर्याय नंबर दोन पुरंदर. छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मतारीख. पर्याय एक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, दोन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, तीन चौदा मे सोळाशे सत्तावन्न, चार तीन जानेवारी पंधराशे एकोणऐंशी. उत्तर पर्याय नंबर तीन चौदा मे सोळाशे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय एक पुणे, दोन सोलापूर, तीन नाशिक, चार उस्मानाबाद. उत्तर पर्याय नंबर एक पुणे जिल्ह्यात झाला. क्रमांक चार, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय? पर्याय नंबर एक सखुबाई, दोन सोयराबाई, तीन जिजाबाई, चार सईबाई. उत्तर पर्याय क्रमांक चार सईबाई. प्रश्न पाच, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? पर्याय नंबर एक चौदा एप्रिल सोळाशे ऐंशी, दोन चौदा मार्च सोळाशे एकोणनव्वद, तीन तीन डिसेंबर सोळाशे एक्क्याण्णव, चार पंधरा मार्च सोळाशे अठ्ठ्याहत्तर. उत्तर पर्याय नंबर दोन चौदा मार्च सोळाशे एकोणनव्वद. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती संभाजी महाराजांची दूध आई म्हणून कोणाला ओळखले जात? पर्याय क्रमांक एक सईबाई, दोन सखुबाई, तीन धाराऊ, चार राधाबाई. उत्तर पर्याय क्रमांक तीन धाराऊ. प्रश्न क्रमांक सात, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आजोबांचे नाव काय? पर्याय क्रमांक एक तानाजी, दोन खंडोजी, तीन शरीफजी, चार शहाजी.
उत्तर पर्याय क्रमांक चार शहाजी. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? पर्याय क्रमांक एक जिजाबाई, दोन राधाबाई, तीन येसुबाई, चार ताराबाई. तर पर्याय क्रमांक तीन येसुबाई. प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती संभाजी महाराजांच्या आजीचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक सईबाई, दोन राधाबाई, तीन जिजाबाई, चार सोयराबाई. उत्तर पर्याय क्रमांक तीन जिजाबाई. प्रश्न क्रमांक दहा, छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? पर्याय क्रमांक एक पहिले, दोन दुसरे, तीन सातवे, चार सहावे. उत्तर पर्याय क्रमांक दोन दुसरे. प्रश्न क्रमांक अकरा, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला होता? एक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी, दोन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, तीन बारा डिसेंबर पंधराशे एकाहत्तर, चार नऊ ऑगस्ट सोळाशे त्र्याण्णव. तर पर्याय क्रमांक एक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. प्रश्न क्रमांक बारा, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कोणत्या किल्ल्यावर झाला? पर्याय क्रमांक एक पन्हाळा, दोन रायगड, तीन शिवनेरी, चार राजगड. उत्तर पर्याय नंबर दोन रायगड. प्रश्न क्रमांक तेरा, छत्रपती संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे कितवे छत्रपती राजे होते? पर्याय क्रमांक एक पहिले, दोन दुसरे, तीन तिसरे, चार चौथे. उत्तर पर्याय क्रमांक दोन दुसरे. प्रश्न क्रमांक चौदा, छत्रपती संभाजी महाराजांच्या जिवलग मित्राचे नाव काय होते? एक कवी कलश, दोन रायप्पा महार, तीन ज्योत्याजी केसरकर, चार यापैकी सर्व.
उत्तर पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक पंधरा. छत्रपती संभाजी महाराजांची सासरवाडी कोणती? पर्याय क्रमांक एक शृंगारपूर, दोन कापूरहोळ, तीन फलटण, चार सिंदखेड. उत्तर पर्याय क्रमांक एक शृंगारपूर. प्रश्न क्रमांक सोळा. छत्रपती संभाजी महाराजांच्या सासऱ्याचे नाव काय होते? पर्याय क्रमांक एक हंबीरराव, दोन पिलाजीराव, तीन मुंजाजीराव, चार कान्होजीराव. तर पर्याय क्रमांक दोन पिलाजीराव. प्रश्न क्रमांक सतरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरत लुटीनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी काय लुटले? पर्याय क्रमांक एक आग्रा, दोन बऱ्हाणपूर, तीन विजापूर, चार दिल्ली. तर पर्याय क्रमांक दोन बुरहानपूर. प्रश्न क्रमांक अठरा. छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचे कितवे पुत्र होते? पर्याय क्रमांक एक पहिले, दोन दुसरे, तीन तिसरे, चार चौथे. उत्तर पर्याय क्रमांक दोन दुसरे. प्रश्न क्रमांक एकोणीस. छत्रपती संभाजी महाराज किती वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले? पर्याय क्रमांक एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार. पर्याय क्रमांक दोन दोन वर्षाचे. प्रश्न क्रमांक वीस. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ब्रज भाषेतील ग्रंथ कोणता? पर्याय क्रमांक एक नायिकाभेद, दोन नखशिख, तीन सात शतक, चार वरीलपैकी सर्व. तर पर्याय क्रमांक चार वरील सर्व. प्रश्न क्रमांक एकवीस. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला संस्कृत ग्रंथ कोणता? पर्याय क्रमांक एक बुधभूषण, दोन नायिकाभेद, तीन नखशिख, चार सात शतक. पर्याय क्रमांक एक बुधभूषण. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील एकवीस क्वेश्चन होते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching my video.